तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत करते नवीन ब्लॉग मध्ये. तर काय दिवस गणपती बाप्पा चालले, तर जे जे आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. काय चला आता भेटूया, आता निघालोय. आपल्यासोबत परेश दादा आहे.
हॅलो.
हाय परेश दादा.
चार पुऱ्या पहिले स्टार्टिंगला घे, त्याच्यानंतर चार घे.
तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत करते नवीन ब्लॉग मध्ये. तर काय आजचा ब्लॉग असा होणार की आज पाचवा दिवस गणपती बाप्पा चालले आहेत, तर जे जे घरी राहिलेले आहेत त्यांना दर्शन घ्यायला चाललं. ज्याच्या ज्याच्या घरी राहिलेला आता पाचव्या दिवशीचा दर्शन घ्यायला चाललंय भगवान काका आणि मी. तर चला तुम्हाला दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. काय चला आता भेटूया, आता निघालोय संध्याकाळी, आता सहा वाजले, तर फटाफट जाऊन दर्शन घेऊ. जे जे बाकी बाकी राहिलेत ना, जे जे त्यांचे घरी दर्शन घेऊ गणपतीचे.
पहिले तुम्हीच घ्या.
याला याला पण घेतो.
भाऊ ये.
आपल्यासोबत परेश दादा आहे.
हॅलो.
हाय परेश दादा.
घे ना, चल ना जेव्हा. घे प्रभात.
घ्या ना. बाबा ओळखला का? बाबा ओळखला.
प्रभात, चार पुऱ्या पहिले स्टार्टिंगला घे, त्याच्यानंतर चार घे.
नाही, ते खायला चार नंतर येतो.
ए देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लाडके मोरयाला, माझे लाडके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लाडके मोरयाला, माझे लाडके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लाडके मोरयाला, माझे लाडके मोरयाला. दुर्वाशमी फुल जास्वंदीचा.
बोल.
Hello guys.
तर आता आम्ही चाललो आहे बुस्टरच्या घरी गणपतीला. तर बाहेर जाणार होतो गणपतीला, पण काकांचा फोन पण नाही आला, बहुतेक काका बिझी असतील. हॅलो बोल.
हॅलो.
तर.